काय दारू पितो, जुवा खेळतो किंवा तुला जेवायला देत नाही?
नाही नाही आई, हे असले धंदे तर ते स्वप्नातही नाही करू शकत.
मग मला सांग बेटा, असा नवरा स्वतःपेक्षा तुझा विचार करतो, मग तुझी किस्मत कशी का खराब? अगं, तू एवढी भाग्यवान आहेस, तुला असा पती मिळाला. त्याला साथ दे बेटा, आधार दे, तोच तुझा पूर्ण आधार आहे.
अरे, आले तुम्ही? मला माफ करून द्या हो, मी खूप चुकीचे वागले तुमच्याशी.
अगं नाही शिवानी, अगं तुझा तर हक आहे माझ्यावर. हे बघ, 5000 तर नाही, पण मी 3000 जुळवले तुझ्यासाठी. हे घे.
नाही हो, मला पैसे नाही पाहिजे, मला फक्त तुमची साथ पाहिजे.
वक्त के साथ सब बदल जाते हैं, रिश्ते भी।